नमस्कार फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. कसे आहात? मजेत ना? तर आजचा ब्लॉग मी डायरेक्ट शेतातून स्टार्ट करतोय. पाकाटे उपटवराल तुम्ही. तुरीच्या पलीकडून एक तास उपटलं, आता इकडून. तर आज आहे मित्रांनो माझा खास दिवस, म्हणजेच 7/12, म्हणजेच माझा birthday. तर आज आहे माझा birthday. बर्थडेच्या दिवशी सकाळी सकाळी मी शेतात, माझं नशीब. <laughs> तर बघूया पुढं काय होतं. तर आता पळकाटे उपटून आलो मी, बाकी जरा नंतर उपटा. आता मी दळण घेऊन चालू आहे, आपलं पट्ट्याचं दळण दळून आणतो एकदा. पाहुणे येणार आहे आज संध्याकाळी. आज लाडके भाषण भासान ताईन दाजीन सगळेच. तर आता जाऊ आपण दळण घेऊन. अरे ते मागायला लागून जरा तसंच करतो मी, पुढचा कॅमेरा नाही जात चांगला.
अरे अरे.
ठोकतोय मी गाडी.
मला मिळ त्याच्यात.
भया पैसे नाही माझं उपर सांगणार मी.
व्हिडिओ ओरडले मला सांगतो.
भया याच्या भरोशा रे यांना आणेल तुला. ये.
मला नाही सांगत काही.
पैसे नाही बाय माझ्याजवळ हो. हा.
दुई हाताकीच तरी आम्ही काही सांगतो. व्हिडिओ काढून राहिला तो. तर हाय मित्रांनो, आम्ही आलेलो आहे समोसा खायला. प्रसाद भाऊचा birthday आज, म्हणून आम्ही समोसा खायला आलो.
तर आता वाजले 5:15 झाले. आता गावड्या तिकडे घेऊन जातो 11वर. झोपलो तुम्ही दर्शक जाता, झोपून उठून उठलो. आता इथे पाहुणे पाहुणे आता घरी थोडं थांबून.
फायनली त्यांची सकाळपासून वाट पाहतोय, ते पाहुणे आलेले आहेत. काय रितुबाई?
कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बाय बाय आता. वरती कुठे दिसतो तो? माझा birthday दे.
आज कोणाच birthday? कोण म्हणे?
So, how long has this date?
काय आला? डब्यावर डबा, डब्यावर केक. केक कुठे आमचा? केक ठेव ना भाया.
The Spring Festival Gala stage welcomes the world to join in on the feast and festivities.
त्याच्यावर काय नाव आहे कोण वाचून दाखव तुम्हाला.
मी दाखवते.
हा वाच मग.
मी
तू थांब बाया, तुला माहिती.
मामा नाही द्यावा.
हुशार आहे गाड्या मी परी.
मामा नाही द्यावा.
काळजी करू नकोस पोरा.
सर काय
या वाड्याचा जावई करून तुला नाही इथे आणलं ना मी, तर नावाचा रंगा नाही.
मोडू नको बरं.
लावा हात सगळे जण बाजूला. Happy birthday. Happy birthday to me.
Happy birthday.
Happy birthday to me.
Happy birthday to you. Happy birthday.
बाबा खाते.
दादाला खाऊ घाल. दादाला, दीदीला. त्या दीदीला खाऊ घाल ना. दीदीला खाऊ घाल ना मध्ये. तिला खाऊ घाल. तिला, हिला, छोटीला.
काय झालं पाहिजे का? अशी का बघते मुक्ते? पोरी, आता तू मगाशी जे काय बोलली म्हणजे विठोबारायाबरोबर संसार.
थोडं थोडं घ्या. मामाला खाऊ घाल.
हो, हे खरं आहे.
थोडं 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 घे. थोडंच का? हा का?
माझं विठ्ठलावर प्रेम आहे आणि मनोमन मी त्याला माझा पती पण मानतो.
घे. इकडून आहे, असं इकडून.
मुक्ते, अगं असं काही विपरीत बोलू नये ग बाय. हे पाप आहे, मोठा गुन्हा आहे. अगं विठोबारायाबद्दल असं काही मनात वंगळ आणू नको बघ.
ही किती वरडते आमची, ही वरडते.
हे बी खाऊ घाल मामा.
लय वरायला लागलं.
असं का? हा काय गुन्हा आहे का बायजाक्का? हे तुला कोणी सांगितलं? कोणी देवावर कोणी प्रेम करू नये म्हणून?
ए, अप्पा, अप्पा. What?
पहिली गोष्ट म्हणजे मी कधी विठ्ठलाला देव म्हणून बघितलंच नाही.
Happy birthday you, काळ्या कुत्र्या तू. काय म्हणते काय म्हणते Happy birthday.
माझा पाठीराखा, सखा, सवंगडी, माझ्या जीवनाचा जीवलग म्हणूनच मी विठ्ठलाकडे बघितलं.
दादा
बायजाक्का, बघ माझ्या डोळ्यातून सांग, सांग माझं प्रेम खोटं आहे?
आत्या तर खाऊ घाल.
माझी माझी भक्ती खोटी आहे?
इकडून ये बाई. जा बाई.
नाही ग बाई, असं नसतं पोरी.
बाई हुशार.
भक्ती आहे ना ती देवावर करतात आणि प्रेम माणसावर करतात.
हा.
हं?
घातला.
नाही, हे फळ डोक्यातून काढून टाक बरं तू. मला काही ऐकायचं नाहीये बायजाक्का. विठ्ठलच माझं सर्वस्व आहे आणि मी त्याला मिळवूनच राहीन.
हो ना, ती पळायला लागली.
खरं ते.
काय मुक्ते पोरी, काय ऐकतोय मी?
खरं ते.
काय खरंय? अगं, याचा काय परिणाम होणार याचा विचार केलास कधी तू?
नाही, मला परवा नाही परिणामांची.
बोलणं सोपं असतं का पोरी, पण ते प्रत्यक्षात आणणं फार कठीण असतं.
असेल, पण मी कुठलीही परीक्षा द्यायला तयार आहे.
हे बघ पोरी, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. मला माहितीये की तू कधीही कुणालाही हार जाणार नाही, पण तुझा हट्ट विचित्र आहे, अगदी कल्पनेच्या पलीकडे. अगं पण तो समाज जगणं मुश्किल करून टाकेल तुझं.
चालेल मला.
चालेल? अगं तुला चालेल ग, पण मला नाही चालणार. कारण तू माझा स्वाभिमान आहेस, अहंकार आहेस. अगं समाजापुढे तुझी मान खाली गेलेली मला मुळीच सहन होणार नाही.
अण्णा, अण्णा, तुम्हाला कोणी सांगितलं की मी फक्त हरणार आहे म्हणून? मी दाखवून देईन सगळ्या जगाला की माझं प्रेम खरं प्रेम आहे आणि ते सगळ्यांना मान्य करावं लागेल. अण्णा, माझ्या पाठीशी माझा विठ्ठल आहे हो.
पाहिजे
आई खाऊ घाला त्याला.
पाहिजे. आपली मुक्ता किती मोठी झाली. कसा वाघ घालते मावशी, बघितलं? अगं या पोरीला कसं समजवायचं आणि काय समजवायचं तेच कळत नाही.
काही समजवायची गरज नाहीये. लग्न करून टाका तिचं.
सुंदरा, मी बोलतोय ना तिच्याशी.
पण त्याचा काही उपयोग होतोय का? ऐकलंय मी सगळं.
दीदी, तू काय तो फोटो? दीदी, तू काय? कॅमेरावाले.
Thank you skin, मुझे हर विंटर सपोर्ट करने के लिए और डबल thank you skin, मेरा हर स्ट्रेस झेलने के लिए. इसीलिए you deserve 5 in 1, जिसका डीप मॉइस्चर सीरम मेरी स्किन को दे complete care.
चालू आहे ते, हा, बस झालं.
Nivea Body Milk 5 in 1 complete care with deep moisture serum.
विठ्ठलाशी लग्न करायला निघाली म्हणे.
याला आखरीत म्हणाव की काय म्हणा, लोक ज्याला देव मानतात, ज्याची पूजा करतात,
हा, झालं, झालं,
कुणी ऐकलं तर काय म्हणाल?
मैने, तू गप्प बस.
आणखीन किती जणांना गप्प कराल? तुमच्याकडे ताकद आहे, श्रीमंती आहे. लोकांचं तोंड बंद करण्यापेक्षा हिचं डोकं का नाही ठिकाणावर आणत?
सुंदरा.
तिच्या भल्यासाठीच सांगते, नसेल ऐकायचं तर नका ऐकू. उद्या लोक शेण घालतील ना तेव्हा मला नका सांगू. अरे, मी तर म्हणते हिचं हे वेड लोकांना कळण्याआधी हिचं लग्न उरकून टाका. माझ्या नशिबात आहे विठ्ठल विठ्ठल.
दीदी, कॅमेरा फिरव.
अरे, असं कोणाच्या तेराव्याला आल्यासारखा चेहरा करून काय बसलाय? अशाने काय होणार?
झालं.
काय करू, काय करू सांग.
आता आमचं
ती सारखी आपल्या विठ्ठलाच्या मंदिरात विठ्ठल विठ्ठल करत बसली असते.
दीदी, माझं पैसे
माझ्याकडे साधं लक्ष.
चला पाहुणा, हा पाहुणे हो, ते व्हिडिओ बंद करा जरा.
भैया.